आप्पे करायचं म्हटलं की आधी डाळ आणि तांदूळ भिजू घाला, नंतर ते बारीक करा, खूप अशी झंझट असते. परंतु सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये चवीला अतिशय खमंग, मस्त, चविष्ट आणि जाळीदार असे आप्पे करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आप्पे करण्यासाठी इथे मी 2 कप आणि वजनी 60 ग्रॅम एवढे चुरमुरे घेतले आहेत. याला मुरमुरेसुद्धा म्हणतात. आपण जे चिवड्यामध्ये वापरतो तेच चुरमुरे इथे घेतले आहेत. चुरमुरे चाळणीने स्वच्छ गाळून घ्यायचे आहेत, निवडून घ्यायचे आहेत. यामध्ये एखाद्या वेळेस खडा असू शकतो. आणि आता हे चुरमुरे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं रवाळसर असं पीठ तयार करायचं आहे. तर बघा, चुरमुरे अशा पद्धतीने मिक्सरमध्ये रवाळसर असे बारीक करून घेतले आहेत. आता हे जे चुरमुऱ्याचं पीठ आहे एका भांड्यामध्ये टाकायचं आहे. आता याच्यामध्ये 1 वाटी बारीक रवा, रवा शक्यतो बारीकच घ्यायचा आहे, जाड असेल तर थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. 1 वाटी दही, आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर. आणि आता याच्यामध्ये पाणी टाकून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे सुरुवातीला मी 1 कप पाणी घेतलं. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते पातळ झालं नाही पाहिजे. तर पूर्ण 1 कप पाणी मी यामध्ये ओतून घेतलं तरीही आपल्याला याच्यामध्ये पाणी अजून लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी पुन्हा 1 कप पाणी घेतलं आहे आणि आता यामधलं अर्धा कप पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर टोटल 1.5 कप एवढं पाणी हे मिश्रण भिजवण्यासाठी इथे लागलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटासाठी हे मिश्रण मुरू देऊया. तर बघा, 10 मिनिटानंतर आपलं जे आप्याचं मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. यामध्ये आपण जो रवा टाकला होता तो सुद्धा मस्त असा फुललेला आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत काही भाज्या. तर इथे मी गाजर, कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची टाकत आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या टाकू शकता किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडत नाहीत त्या भाज्या स्किप करू शकता. तर या सगळ्या भाज्या टाकल्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा आल्याचा किस, अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला जर आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. 1 चमचा धनेपूड, भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. यामध्ये तुमच्याकडे जर मटार असतील तर मटार टाकू शकता किंवा स्वीटकॉर्नसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता किंवा दुधीचासुद्धा आपण यामध्ये वापर करू शकतो. आता बघा, सगळ्या भाज्या यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्या आप्प्याला मस्त खमंग अशी चव यावी यासाठी तडका पॅनमध्ये 1 पळी तेल कडकडीत गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी मस्त अशा तडतडल्या की 3 हिरवी मिरची इथे मी बारीक कापून घेतली आहे, ती यामध्ये टाकायची आहे. बारीक कापली 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि 1 चिमूटभर हिंग. आता हा सगळा तडका व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे आणि आता हा तडका आपण आप्प्याच्या मिश्रणामध्ये ओतून घेणार आहोत.
तडका टाकल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये अशा पद्धतीचा तडका टाकल्यामुळे आप्याला खूप मस्त अशी चव येते. तर इथे तडका व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा छोटा चमचा खाण्याचा सोडा आणि याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी जर गरम असेल तर फारच उत्तम, त्याने मिश्रण जे आहे ते मस्त असं फ्लफी होते. आता पाणी टाकल्यानंतर हे सोडा या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि जास्त वेळ मिक्स न करता पटापट मिक्स करून लगेचच याचे आप्पे करायला घेऊया. आप्पे करण्यासाठी आप्पे पात्राच्या प्रत्येक खाचामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर याच्यामध्ये थोडे थोडे पांढरे तीळसुद्धा टाकून घेऊया. आवडत असल्यास थोडीशी मोहरीसुद्धा टाकू शकता. आणि आता या आप्पे पात्रामध्ये तयार आप्प्याचं मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला बाजूच्या खाच्यामध्ये आणि नंतर मधातल्या खाचांमध्ये. आप्प्याचं मिश्रण अशा पद्धतीचं घट्टसर असलं पाहिजे. मिश्रण जर पातळ झालं तर आप्पे व्यवस्थित येत नाहीत. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटे हे आप्पे आपण शेकून घेणार आहोत मीडियम गॅसवर. तर बघा, मीडियम ते स्लो गॅसवर एक 3 ते 4 मिनिट हे आप्पे शेकून घेतले. तुम्ही इथे बघू शकता आपले आप्पे किती मस्त असे फुललेले आहेत. तर आता हे सगळे आप्पे अशा पद्धतीने पलटवून घ्यायचे आहेत. सगळे आप्पे व्यवस्थित पलटून घेतल्यानंतर आता याच्यावरती झाकण वगैरे काही न ठेवता खालच्या बाजूने सुद्धा एक 2 ते 3 मिनिटे हे आप्पे आपण शेकून घेणार आहोत. तर खालच्या बाजूने सुद्धा एक 3-1 मिनिट हे आप्पे शेकून घेतले आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त खमंग असे आपले आप्पे झालेले आहेत. आप्प्यांना रंगसुद्धा खूपच छान आला आहे आणि मस्त टम्म असे आपले आप्पे फुगलेले आहेत. वरतून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त मऊ आणि जाळीदार असे हे आप्पे झालेले आहेत. हे आप्पे तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे आप्पे बनवू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.